Pune स्टेशनच्या नामांतराच्या मागणीचा वाद आता पेटलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून medhakulkarni यांच्या विरोधात पोस्टरबाजी करण्यात आली आहे. खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा असा उल्लेख पोस्टरवर केलाय. ही दृश्य आपण बघतोय. pune railway स्थानकाला बाजीराव पेशवे यांचं नाव द्या अशी मागणी कुलकर्णींनी केलेली. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, या सगळ्या संदर्भात मेधा कुलकर्णींनी आता काही भाष्य केलेलं आहे का? कारण पुण्यात थेट हे पोस्टर्स रस्त्यावर लावले गेलेले आहेत. पुन्हा एकदा आपण बालाजी यांना संपर्क करायचा प्रयत्न करूयात. सध्या काही अडचणी येत आहेत. खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा असं म्हणणं आहे ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि त्यांनी थेट अशा पद्धतीनं पोस्टरबाजी केली आहे. मेधा कुलकर्णींनी नेमकी मागणी काय केली होती बघूया.
railway स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी ही पुण्यातल्या अनेक संघटनांनी वेळोवेळी केलेली आहे. मी सुद्धा आज त्याचा पुनरुच्चार आजच्या मीटिंगमध्ये केला.
काही railway ची मीटिंग होती म्हणताय, खासदार मेधा कुलकर्णींना pune railway स्टेशनला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव द्यावं अशी मागणी केली, तुमचं समर्थन आहे का?
मला नाही माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते. मी मीटिंगमध्ये होते तेव्हा काय मागणी केली नव्हती.
पुरोगामी चळवळीतील, विज्ञानवादी चळवळीतील तमाम जनतेची इच्छा आहे की pune railway स्टेशनला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलं गेलं पाहिजे. भाजपच्या आणि अर्थात पुण्याच्या सन्माननीय खासदार मेधाताईंनी जी बाजीराव पेशव्यांच्या नावाची मागणी केली, हा त्यांचा संवैधानिक अधिकार जरी असला तरी मला असं वाटतं तमाम पुणेकर म्हणून हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावालाच पसंती देतील.
तर pune स्टेशनच्या नामांतराच्या मागणीचा जो वाद आहे तो आता पेटलेला दिसतोय.